सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. पोलीस भरतीचा पेपर झाला की सर्वात अगोदर विश्लेषण आपण आपल्या चॅनलवर दाखवत असतो. त्याचप्रमाणे आज झालेल्या पेपरचं संपूर्ण विश्लेषण आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे पोलीस भरती संदर्भात सर्व अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर पाहू शकता, जो आजचा जो पेपर झालेला आहे, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 11 नवी मुंबईचा पेपर झालेला आहे. दिनांक पाहू शकता 13/8/2024, म्हणजे आजच हा संपूर्ण पेपर झाला आहे. सेट क्रमांक आहे ए. यामध्ये आपण संपूर्ण जीकेचे प्रश्न कव्हर करणार आहोत. त्यानंतर मराठी ग्रामर आणि बुद्धिमत्ता देखील कव्हर करणार आहोत. यामध्ये तुम्हाला सर्वात पहिला जीकेचा प्रश्न काय विचारलेला आहे पाहू शकता. प्रश्न क्रमांक आहे 1, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, सिक्कील भगिनी कोणते वाद्य वाजवतात, हा तुम्हाला प्रश्न विचारला होता. तर सिक्कील भगिनी कोणत्या वाद्यासाठी प्रसिद्ध आहेत? बासरी. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 2, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, एव्हरेस्ट शिखर सर करणारी पहिली भारतीय महिला कोण विचारलं होतं. तर पहिली भारतीय महिला कोण आहे? बचेंद्री पाल. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 3, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते विचारलं होतं. तर स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद. ऑप्शन क्रमांक बी तुमचं बरोबर उत्तर आहे. त्या काय 8, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, सन 1893 साली पुण्यात विधवा विवाचक मंडळ कोणी स्थापन केले? तर कोणी स्थापन केले होते? महर्षी कर्वे यांनी केले. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा जीकेचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक आहे 10, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, राज्यसभेचे अध्यक्ष कोण असतात? तर राज्यसभेचे अध्यक्ष कोण असतात? उपराष्ट्रपती हे स्थायी अध्यक्ष असतात. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 11, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, व्यायाम करताना श्यामला थकवा आला किंवा थकवा कशामुळे निर्माण होतो? तर व्यायाम करताना कशामुळे थकवा निर्माण होतो? लॅक्टिक आम्लामुळे. लॅक्टिक आम्ल तुमचं बरोबर आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर पाहू शकता प्रश्न क्रमांक आहे 13, ज्यामध्ये या पेपरमध्ये आपण जास्त विश्लेषण करत नाही कारण खूप मोठा पेपर आहे, तर खूप मोठा व्हिडिओ होऊ शकतो. त्यामुळे प्रश्न क्रमांक 13 पाहू शकता, यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, त्वचेद्वारे कोण शोषण करतात? तर त्वचेद्वारे कोण शोषण करतात? गांडूळ. ऑप्शन क्रमांक डी सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 14, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, रक्तातील शर्करा नियंत्रित करणारी ग्रंथी कुठली? तर रक्तात जो शर्करा नियंत्रित होते कोण करते मित्रांनो? इन्सुलिन तसंच स्वादुपिंड. ह्याचा ऑप्शन क्रमांक डी स्वादुपिंड हे तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे, ऑप्शन क्रमांक डी. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पुढचा जीकेचा काय विचारला आहे, दुधाची घनता मोजणारे उपकरण, म्हणजे आपण दूध कशामध्ये मोजतो तर हे विचारलं होतं. तर दुधाचे एकक कोणते आहे मित्रांनो? दुधाची घनता आपण घनता डेन्सिटी म्हणजे कशामध्ये मोजतो तर लॅक्टोमीटरमध्ये. ऑप्शन क्रमांक हे तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा जीकेचा प्रश्न विचारला होता, बलुत या पुस्तकाचे तुम्हाला लेखक विचारले होते. तर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? दया पवार. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. मित्रांनो, खूप प्रश्न रिपीट होत आहेत, त्यामुळे आपल्या चॅनलवर आपलं सर्व सोल्युशन उपलब्ध आहे. त्यामुळे सर्व पेपर जेवढे काही पेपर झाले त्यांचं विश्लेषण सर्व व्यवस्थित पाहून घ्या, ज्यामुळे 4 ते 5 प्रश्न तुम्हाला या पेपरचे कव्हर होणार आहेत.
तर त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 22, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, महाराष्ट्राच्या पोलिसांचे ब्रीदवाक्य काय? मित्रांनो, हा प्रश्न देखील तुमचा रिपीट झालेला आहे. याचं योग्य उत्तर आहे सदरक्षणा एक खल निघणार आहे. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आपण पुढचा जीकेचा प्रश्न पाहणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा कुठल्या गडावर झाला? हा तुम्हाला प्रश्न विचारला होता. तर कोणत्या गडावर झाला? रायगड गडावर. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा जीकेचा प्रश्न आपण पाहणार आहोत. यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, महाराष्ट्र पोलीस दलाच्या मुख्य पत्राचे नाव काय? मुखपत्राचे नाव काय विचारलं होतं? हा देखील तुमचा प्रश्न रिपीट झालेला आहे. त्याचं योग्य उत्तर काय? ऑप्शन क्रमांक सी दक्षता हे तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. तर खूप प्रश्न रिपीट झाले, त्यामुळे संपूर्ण सोल्युशन व्यवस्थित पहा मित्रांनो. जेवढे काय पेपरचं विश्लेषण आपण सांगितलेलं आहे सर्व पेपर व्यवस्थित पाहून घ्या, ज्यामुळे तुम्हाला येणाऱ्या भरतीसाठी फायदा होणार आहे. तर पाहू शकता प्रश्न क्रमांक आहे 33, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, कवी कालिदास यांनी रामटेक येथे मेघदूत महाकाव्य लिहिले. तर हे रामटेक कुठल्या जिल्ह्यात आहे विचारलं होतं. ते रामटेक कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हे नागपूर जिल्ह्यात आहे. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा जीकेचा प्रश्न काय विचारला मित्रांनो, देवगिरी एक्सप्रेस मुंबईला कोणत्या शहराशी जोडते? तर देवगिरी एक्सप्रेस कोणत्या शहराशी जोडते? तर मित्रांनो छत्रपती संभाजीनगर. देवगिरी कशावर नाव ठेवलं? देवगिरी किल्ल्यावरून हे देखील नाव ठेवले, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचे. देवगिरी एक्सप्रेस छत्रपती संभाजीनगर, ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर हिमोफेलिया म्हणजे जखमेचे रक्त न थांबवता आजार हा कुठल्या जीवनसत्वाच्या अभावी होतो? हिमोफेलिया म्हणजे काय? रक्त न गोठणे. तर ह्याच्या कोणत्या आजारामुळे होतो? तर ऑप्शन क्रमांक सी के. कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी? के. ऑप्शन क्रमांक के तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर तुम्हाला भारतीय नौदलाचे बोधवाक्य काय विचारलं होतं? तर भारतीय नौदलाचे बोधवाक्य काय? शनो वरुण. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर भारतात गुलाबी शहर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? हा देखील प्रश्न रिपीट झाला आहे. भारताचे पॅरिस किंवा गुलाबी शहर किंवा पिंक सिटी आपण कोणाला म्हणलं होतं? जयपूर. ऑप्शन क्रमांक जयपूर सिटीला, तर ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर ऑलिम्पिक 2024 ज्या देशात सुरू आहे त्या देशाची राजधानी विचारलं होतं. तर मित्रांनो कोणत्या देशात सुरू आहे, कोणत्या देशात सुरू आहे ते तुम्हाला पहिल्यांदा माहिती पाहिजे. फ्रान्स देशात सुरू आहे आणि फ्रान्सची राजधानी कुठे आहे? तर पॅरिस, आणि पॅरिसमध्ये सुरू आहे. तर ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर आहे. तर ऑलिम्पिकमध्ये कोणाकोणाला कोणते पदक मिळाले हे तुम्हाला संपूर्ण लक्षात ठेवायचे. पहिलं पदक मनू भाकरला मिळालं आहे हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचे, 10 मीटर पिस्टल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समारोपाचा ध्वजवाहक कोण आहे ते मित्रांनो आपण आपल्या टेलिग्रामला सांगत असतो. तर समारोपाचा ध्वजवाहक कोणाला आहे? मनू भाकर आणि प्रजेश, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 40, त्यामुळे तुम्हाला काय विचारलं आहे, रायमोना नॅशनल पार्क कोणत्या राज्यात आहे? तर रायमोना नॅशनल पार्क कोणत्या राज्यात आहे? आसाम राज्यात आहे. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 41, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, गणपती मंदिर व गरम पाण्याचे कुंड असलेले वज्रेश्वरी हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर वज्रेश्वरी ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? ठाणे जिल्ह्यात आहे. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे.
त्यानंतर पुढील जीकेचा प्रश्न पाहणार आहोत आपण मित्रांनो. पुढचा जो जीकेचा प्रश्न आहे, झिंका विषाणू कशातून संक्रमित होतो? तर झिंका विषाणू कशामुळे संक्रमित होतो? तो डासाच्या चावण्यामुळे होतो, म्हणजे डासाच्या चाव्यातून होतो. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे तुम्हाला गुजरात राज्याची राजधानी विचारलं होतं. तर गुजरात राज्याची राजधानी सर्वांना माहिती असलेली गांधीनगर आहे. ऑप्शन क्रमांक डी याचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा जीकेचा प्रश्न पाहू शकता. प्रश्न क्रमांक आहे 12, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, वर्ष इक्वल टू महिने विचारलं तर किलोमीटर इक्वल काय मीटर, हे ऑप्शन क्रमांक हे तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 53, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, महाराष्ट्राची हिवाळी राजधानी कोणती? हिवाळी राजधानी कोणती आहे? तर नागपूर आहे. ऑप्शन हिवाळी अधिवेशन देखील नागपूरमध्ये होतं. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 54, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं, महाराष्ट्राचा राज्य प्राणी विचारलं होतं. महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता आहे? शेकरू. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर गुणसूत्रे कशाचे बनले असतात? गुणसूत्रे कशाचे बनले असतात? तर DNA आणि प्रथिनांचे बनलेले असतात. तर याच्या ऑप्शनमध्ये DNA आहे, तर ऑप्शन क्रमांक हे तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा जीकेचा प्रश्न तुम्हाला काय विचारला आहे, प्रश्न क्रमांक आहे 62, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारला आहे, भारतीय सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक कुठली? भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील मोठी बँक विचारलं होतं तर स्टेट बँक म्हणजे SBI आहे मित्रांनो, State Bank of India. Option क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा तुम्हाला जीकेचा प्रश्न विचारला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जनता पत्र व डॅश डॅश ही वृत्तपत्रे सुरू केली. तर यामध्ये ऑप्शन पाहू शकता, मूकनायक आणि जनतापत्र ही वृत्तपत्रे सुरू केली. ऑप्शन क्रमांक हे तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. सुधाकर केसरी, केसरी काय लोकमान्य टिळकाने सुरू केलेलं आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 67, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं, खालीलपैकी ऊर्जेचा अक्षय स्रोत कुठला? तर अक्षय स्रोत म्हणजे कोणतं? सौर ऊर्जा, पवन ऊर्जा हे अक्षय स्रोत आले. तर ऑप्शनमध्ये ऑप्शन क्रमांक डी पाहू शकता, सौर ऊर्जा, ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर क्लोनिंग पद्धतीने बनवलेली पहिली मेंढीचे नाव विचारलं होतं. तर क्लोनिंग पद्धतीने जी पहिली मेंढी बनली तिचे नाव काय होतं? डॉली. ऑप्शन क्रमांक बी तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर नॉनस्टिक भांड्याचे कशाचे आवरण असते? तर मित्रांनो नॉनस्टिक भांड्याचे कशाचे आवरण असते? टेफ्लॉन. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे, ऑप्शन क्रमांक ए. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 70, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, खायच्या मिठात काय द्रव्य मिसळले असते ज्यामध्ये गलंगड रोग होणार नाही? तर गलंगड रोग कशामुळे होतो? पहिलं आयोडीनचे कमी प्रमाण असल्यामुळे हा रोग होतो. तर खायच्या ह्याच्यामध्ये काय मिळाल्यानंतर काय होणार नाही? तर आयोडीन. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर पुढचा जीकेचा प्रश्न तुम्हाला काय विचारला आहे, प्रश्न क्रमांक आहे 80, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारला आहे, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा हा नारा कोणी दिला? एकदम सोपा प्रश्न आहे मित्रांनो, नेताजी सुभाषचंद्र बोस. ऑप्शन क्रमांक हे तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी कुठला ग्रंथ लिहिला? तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी कुठला ग्रंथ लिहिला? यामध्ये अभंग, ऋणमोचक, विद्यार्थी, ग्रामगीता. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे.
त्यानंतर लावणी हा महाराष्ट्राचा आहे मित्रांनो नृत्य. तर बिहूचं काय, बिहू कोणत्या राज्याचा विचारलं होतं, याचं कोणता आहे? आसामचा आहे. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर तुम्हाला विचारलं होते मित्रांनो प्रश्न क्रमांक 84, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, GST हा कर कुठल्या वर्षी लागू झाला? तर GST कर कधी लागू झाला आहे? 2017 साली झाला, 1 मार्च 2017. तर ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे लक्षद्वीप कोणत्या महासागरात आहे? तर लक्षद्वीप कोणत्या महासागरात आहे? लक्षद्वीप कुठे आहे मित्रांनो? अरबी समुद्रात आहे. हे लक्षात ठेवायचं आहे. लक्षद्वीप कुठे आहे? अरबी समुद्रात. आणि अरबी समुद्र कोणत्या प्रदेशाच्या भागात आहे? हिंद महासागराचा आहे. तर ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आंतरराष्ट्रीय महिला दिवस कधी साजरा केला? तुम्हाला विचारलं होतं, सर्वांना माहिती आहे 8 मार्च रोजी साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. आदिवासी दिन पण लक्षात ठेवा, 9 ऑगस्ट हा देखील तुम्हाला प्रश्न विचारला गेला आहे. त्यानंतर आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक आहे देशात महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी विचारलं होतं. सर्वात लांब नदी कोणती आहे? गोदावरी. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर आहे. हा मग होमवर्कसाठी देखील प्रश्न विचारतो मित्रांनो, होमवर्कसाठी तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. यामध्ये आपण प्रश्न क्रमांक 90 होमवर्कसाठी देत आहोत. काय, राष्ट्रभाषा प्रचार समिती केंद्र कुठे? याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. याचं योग्य उत्तर काय असणार आहे? प्रश्न क्रमांक 90 त्याच्यापुढे उत्तर द्यायचं आहे मित्रांनो. तर सर्वांनी उत्तर द्यायचे, लाईक करायचे मित्रांनो, सर्वांना व्हिडिओ लाईक करा, ज्यामुळे मोटिवेशन मिळत राहतं आणखी चांगल्या प्रकारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत कशा प्रकारे येतील याचा आम्ही प्रयत्न करत असतो, त्यामुळे लाईक करत चला. तर पाहू शकता प्रश्न क्रमांक आहे 91, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, संत ज्ञानेश्वरांची समाधी कोठे आहे? तर संत ज्ञानेश्वरांची समाधी कुठे आहे? आळंदी येथे. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. क्रमांक आहे 92, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, ध्वनी पातळी कोणत्या एककात मोजतात? त्याचे योग्य उत्तर काय मित्रांनो? ऑप्शन क्रमांक ए डेसिबल हे तुमचं योग्य उत्तर असणार आहे. अशा प्रकारे एकदम सोप्या भाषेमध्ये आपण संपूर्ण GKचं विश्लेषण पाहिलेलं आहे मित्रांनो. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. आणि आतापर्यंत जेवढे काही पेपर झाले त्या संपूर्ण पेपरचं विश्लेषण आपल्या चॅनलला उपलब्ध आहे, त्यामुळे नक्की जाऊन भेट द्या, सर्व व्यवस्थित विश्लेषण पहा, ज्यामुळे येणाऱ्या भरतीसाठी तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. आणि टेलिग्रामला देखील जॉईन होऊ शकता, सर्व अपडेट आपण टेलिग्रामला देतो, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद मित्रांनो.